जत जि.सांगली येथील शहरातील अनेक घरातून गौराईचे आज होणार विसर्जन. गेल्या 3 दिवसापूर्वी जत शहरामध्ये गौराईचे आगमन शहरातील अनेक घरोघरी झाले होते. आज तिसरा दिवस, गौराईचे आज विसर्जन होणार आहे. TV1 मराठीने घेतलेला विशेष वृत्त आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलोय जत येथील सौ मंदाकिनी मदन माने पाटील यांच्या घरी. गेल्या 30 ते 35 वर्षापासून आपण बघतोय या ठिकाणी गौरीचं या ठिकाणी आगमन त्यांच्या घरी होत आहे. परवा दिवशी त्यांच्या घरी गौरीचं आगमन झालेलं आहे. आज तिसरा दिवस आहे, आज विसर्जनाचा दिवस आहे. गेले 3 दिवस या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम त्यांचे या ठिकाणी सुरू आहेत. आपण जर बघितलं तर ही परंपरा हळूहळू आता लोप पावताना दिसत आहे. मात्र ही परंपरा जपण्याचं काम गेले अनेक वर्षे ते सातत्यानं करत आहेत. माझ्या समवेत सौ मंदाकिनी माने पाटील उपस्थित, त्यांना आपण विचारूया गौरीचं आगमन कधी झालेलं आहे. नमस्कार.
गौरीचं आगमन परवा दिवशी झालेलं आहे. परवा दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य होता, काल गोड पोळ्याचा होता आणि आज दही भाताचा आहे. आज दोरे घेऊन विसर्जन करायचं.
गौरीचं कशा पद्धतीने आरास करताय तुम्ही? आरासमध्ये तुम्ही केळी ठेवलेली आहेत, फळं ठेवलेली आहेत, बाकी धान्य ठेवलेले आहेत.
हा, सगळी फळं ठेवायची, धान्य ठेवायचं.
हे काय धान्य का ठेवले जातात हे जर काय सांगता येईल तुम्हाला? जर काय सांगता येणार नाही. त्यानंतर तुम्ही हे अतिशय चांगल्या पद्धतीने ज्या गौरीच्या मूर्ती आणल्या आहेत त्या कुठून आणल्यात?
फराळाचं सगळं केले. आम्ही पुण्याहून आणलेत.
पुण्याहून. किती साली आणलेत त्या?
मूर्ती तरी 30 वर्ष झाली की.
30 वर्ष, 30 वर्षापूर्वीच्या मूर्ती आहेत.
हां.
गौरीचं विसर्जन झाल्यानंतर ते सगळं सगळं पॅक करून ठेवतात तुम्ही व्यवस्थित.
पॅक करून ठेवतो.
हां. आज विसर्जनाचा दिवस आहे, कशा पद्धतीने नियोजन असतंय? महिलांना बोलवता तुम्ही?
आज महिलांना बोलवून दोरे घ्यायचे आणि विसर्जन करायचं, आरती हे करून दही भाताचा नैवेद्य दाखवायचा.
आरती करून विसर्जन करायचं. हां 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 हां. आणि गेले काल पण महिला आल्या होत्या?
हो, काल पण आले होते हळदी कुंकाला.
काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो?
हा, हळदी कुंकू करायचं, पान सुपारी ओटी भरायची.
तुम्ही आता किती वर्षापासून करताय?
आम्ही तरी 30 वर्ष झाली की.
30 वर्षापासून सातत्यानं न खंड पडता करता?
हो. हा, न खंड पडता.
ओके. हे होते सौ मंदाकिनी मदन माने पाटील यांच्या घरी परवा दिवशी गौरी आल्या होत्या. आज त्याचं अतिशय चांगल्या पद्धतीनं विसर्जन होत आहे. परिसरातील अनेक महिलांना बोलवून या ठिकाणी आरतीनंतर गौरीचं विसर्जन या ठिकाणी होणार आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Jat. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो उमराणी रोडवरील सौ पुष्पाताई प्रकाश पाटील यांच्या घरी. आपण जर बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी गौरीचं आगमन त्यांच्या घरी होतं आहे. जवळजवळ 40-50 वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीचं गौरीची आराधना आरास या ठिकाणी ते करतात. या ठिकाणी धान्य ठेवलेलं आहे, त्या ठिकाणी फळं ठेवलेलं आहेत, काही गोडधोड साहित्य ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी गौरीला अतिशय चांगल्या पद्धतीनं सजवलेलं आहे. आपण जर बघितलं या ठिकाणी महिला पण आहेत, काही महिला या ठिकाणी वेगवेगळे हळकुंड असेल किंवा दोरी तयार करून सर्व महिलांना ती देण्यात येते. त्यानंतर आज साधारण तास दीड तासानंतर या गौरीचं विसर्जन या ठिकाणी होणार आहे. माझ्या समवेत सौ पुष्पाताई प्रकाश पाटील या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया गौरीचं आगमन कधी झालं. नमस्कार.
गौरीचं आगमन.
नाव काय तुमचं?
पुष्पा प्रकाश पाटील.
बरं, किती वय आहे तुमचं आता?
70.
70 वय आहे.
हां.
किती वर्षापासून गौरीचं आराधना करताय?
50.
50 वर्ष झाले. गौरीचं आगमन कसं होतंय?
गौरीचं आगमन परवा अनुराधा नक्षत्रावर झालं.
परवा दिवशी झालं. हां, कशा पद्धतीनं आगमन त्याचं तयारी कशी करताय?
तुळशीपाशी परातीत गहू घालून त्यात का नाही हळद मुरमुरच्या ठेवायच्या आणि त्यात गणपतीमध्ये ठेवायचा, पान सुपारी ठेवून त्याला आगमन करायचं त्यांचं.
हां. हां.
दारात हे ठेवायचं, हाताचे ठसे उठवायचे हळदी कुंकवाचे घरात आणताना. गौराईचं ते आणणाऱ्या बायकांचं हळदी पाय धुवायचं, हळदी कुंकू लावायचं आणि आरती करून मग त्यांना आत घ्यायचं.
परंपरा अगदी जपून ठेवली तुम्ही व्यवस्थित.
हो हो हो.
हां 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 हां. दरवर्षी करताय?
दरवर्षी करतो.
हां, त्यामुळे गौरीचं आगमन जर होणार असेल तर तुम्हाला कुठं बाहेर जाता येत नाही?
नाही जाता येत.
गौरीचं विसर्जन झाल्यानंतर जाता येते.
विसर्जनच.
आज काय कार्यक्रम असतो विसर्जनाचा?
विसर्जनाचा दोरे घ्यायचे.
हां.
दोरे घेतल्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, म्हणजे विसर्जन होतं मग त्याचं.
प्रसाद वगैरे देताय महिलांना सगळ्या?
प्रसाद? हो. हो, आलेला दही भाताचा प्रसाद देतो.
हां. किती महिला उपस्थित राहतात?
आता आता हे पाचच आहेत, पण दिवसभर आता थोड्या वेळ येतात.
सगळे दर्शन घेऊन जातात.
हां, दर्शन घेऊन जातात.
हां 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 एकंदरीत तुम्हाला हे सगळं करत असताना 3-4 दिवस कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत?
छान वाटतं.
छान वाटतंय, आनंद मिळतोय?
हो, आनंद मिळतो.
हां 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 गणपती विसर्जन कधी करताय?
आजच करणार.
आजच करताय, दोन्ही आजच करताय.
सात, हो.
ओके, धन्यवाद. ह्या होत्या सौ पुष्पाताई प्रकाश पाटील. गेल्या अनेक वर्षापासून त्या ही जी परंपरा आहे ती परंपरा त्यांनी जपत आलेली आहे.
महानैवेद्य तेवढं दोरे घ्यायचे.
एक मिनिट हां.
हां हां. हे दोरे घ्यायचे, ह्याला हळदीत बुडवायचे. त्याचे दुसऱ्या दिवशी 16 प्रकारचे गाठी मारायचे ह्याला आणि ते ओटीत मी घेऊन
16 प्रकारचे धूप लावून
प्रत्येक महिलेला द्यायचं ते?
धुपावर धरायचं. नाही नाही, मी घेणार आणि गौरीच्या ह्याच्यात ठेवणार, ओटीत ठेवणार.
हां. हां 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 हां
पाच महिला पाहिजेत ओटीत घालायला.
ओके, ह्यामध्ये काय घातलंय?
हळदी, कुंकू, अक्षदा, हळकुंड, खारी, खोबरं, पान, सुपारी, मक्याचा तुरा,
खारी, खोबरं, कापूस,
कापूस आहे, हळद लावलेली आहे त्याला, हळद,
कापूस आहे, हो, पांढरी फुलं, गौरीची फुलं, भोपळा, खोबरं आणि हां हां
पांढरी खोबरं,
हराळे.
हराळी, आघाड्याची पानं.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी सरिता जितेंद्र शिंदे. गौरी आल्यानंतर आम्हाला खूप छान वाटतं आणि हे 2-3 दिवस अगदी खूप आनंदात जातात.
आता काय चालू आहे सध्या समोर?
हे दोरं घेणे चालू आहे.
तुम्ही काय करताय?
मी हाऊसवाईफ.
हाऊसवाईफ आहे.
नमस्ते, माझं नाव सुनंदा रेवगंडा कनाळ. हे आमच्या पडोसी जवळ घराजवळ गौरीच्या पूजनच्या आगमन आहे, आम्ही तिथं आलेलं आहे.
ಇದು ಏನ್ ಮಾಡ್ಲಾಕ್ತೀರಿ ಸದ್ಯ ನೀವು?
हे धारा ತಗೊಳ್ಳೋ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಐತೆ.
दारात वळत येते
ಹಾಂ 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 ಈಗ ಗೌರಿಗೆ ಇದು ದರ್ಶನಕ್ಕೆ ಬಂದಿರಿ ನೀವು?
ಹಾಂ, ದರ್ಶನ ತೊಲಕ್ ಬಂದ.
ಇಂದ ಇದು ಅದ್ರಿ ಅದರದ ವಿಸರ್ಜನೆ.
ವಿಸರ್ಜನೆ.
ವಿಸರ್ಜನೆ ಐತ್ರಿ ಗೌರಿದ, ದರ್ಶನ ತೊಲಕ್ ಬಂದಿದ್ವಿ.
ಹಾಂ, ಹೇಗೆ ಅನಿಸ್ತದೆ ನಿಮ್ಗೆ?
ಚಂದ ಅನ್ನಿಸ್ತೈತ್ರಿ,
ಚಲೋ.
ಚಲೋ ಅನಿಸ್ತದೆ.
ಡೆಕೋರೇಷನ್ ಚಂದ ಮಾಡಿರ್ತಾರೆ ರೀ ಕಾಕು, ನಾವು ನೋಡಾಕತ್ ಬಂದಿದ್ದೇವೆ.
ಹಾಂ.
Thank you.
ನಮಸ್ಕಾರ, मी सुमित्रा गुरलिंगप्पा पट्टणशेट्टी. मी इथं पाटील सरांच्यात गौरीचं दोरे घ्यायला आलेले आहे आणि त्यांचं डेकोरेशन वगैरे खूपच छान असतं आणि ते बघून आम्हाला दिवस आमचे दिवस आनंदात जातात.
ನನ್ನ ಹೆಸರು ಸುನಂದಾ ಚನ್ಮಲಪ್ಪ ಕಿಟ್ಟದ್. ಇವರು ಅರ್ಶಿಣ ಕುಂಕುಮಕ್ಕಂತಂದು ಕರ್ದಾರ್ರಿ ದಾರ ತೊಳಕ. ಇವತ್ತು ಗೌರಿದು ವಿಸರ್ಜನೆ ಐತ್ರಿ. ಹಾಂ, ಅದಕ್ಕಂದು ನಾವು ಬಂದಿದ್ದೇವೆ ರೀ.
ಇದು ನೋಡಿ ಏನು ಅನಿಸ್ತೈತೆ?
ಗೌರಿ 3 ದಿವ್ಸ ಬರ್ತಾರೆ ರೀ, ಚಲೋ ಅನಿಸ್ತೈತ್ರಿ. ಹಾಂ.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.